अरे कॅलेंडर कुठं गेला? थांब, आता कॅलेंडरमध्ये बघू दे. हा आता जुलै महिना आहे. आता हा पुढच्या महिन्यात लगेच गणपती बाप्पा येणार आहे. ही काय तारीख बघायला लागल. आता एक लवकर जातो, पोरांना मेसेज करतो आणि सगळ्यांना काय काय आहे तर सगळ्यांना आपल्या ग्रुपमध्ये पाठवून देतो.
अरे गणपती आले, एक वर्ष कसं गेलं समजलंच नाही.
अरे
अरे कोणाची काय हालचाल पण दिसत नाही.
त्यांना अजून काय कशातच काय नाही. अरे तो बघ विनू आला.
वरती बघ.
अरे काय रे, इथं बसून कसली चर्चा चालू आहे तुमची?
अरे गणपतीची चर्चा चालू आहे, गणपती आलेत.
हो ना.
मंडल अध्यक्षांनी कधीच ग्रुपला मेसेज टाकलाय, बघा एकदा.
अरे बरोबर टाकलाय.
अरे हो,
अरे हा, अरे चार दिवस झाले भाई टाकलंय मेसेज.
कामाच्या गडबडीत कोणा लक्षात नाही गेलं वाटतं.
तेच तर झालं ना,
मी पण माझ्या मी पण माझ्या गडबडीमध्ये होतो रे.
हो, हे काय
गडबडीमध्ये सगळं हेच झालं आता.
चला.
चला, एक काम कर, पोरांना कॉल कर.
चार दिवस झाले मेसेज पडलाय. चला. हा चला चला, तयारीला लागायला लागेल आता.
प्रत्येकाने प्रत्येकाला पोरांना. हा.
हॅलो,
हे या लवकर, तयारी करायची आहे.
लवकर या, तयारी करायची आहे.
हॅलो, गणपतीची तयारी करायची, या लवकर चला.
चला.
तेवढं.
त्यासाठी इकडं ते बघायला लागतं ना आपल्याला. ते आपल्याला अरे भाई इथं आलं याला याला होता आणि त्यामुळे त्याच्यामुळे त्यांचं जमा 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 त्यांचं जमा.
हिशोब हिशोब करायला लागेल आपल्याला.
आपण खजिनदार आहे तर आपल्याला ते पण जरा बघायला पाहिजे, ते बघायला पाहिजे, काय करायला पाहिजे.
या या, दरवर्षीप्रमाणे करायचं आपल्याला. पाहिजे आता याचा हिशोब घ्यायला लागलो आपल्याला मागच्या वर्षीचा. सचिन तू पण आला.
जाम पाणी पडतंय.
बस बस.
अरे चिंटू, तुला कधीपासून आवाज देतोय तिथनं?
अरे पाणी पडत होतं जाम, जामच पाणी पडत, आवाज काही.
मागं तर बघ. मग काय चाललंय विषय मीटिंग मध्ये?
काय नाही चाललं आपलं असंच.
आले सगळे?
सगळे
नाही नाही, अजून आले नाही. अं, विनू आणि साई बाहेरगावी गेलेत, तर त्यांना यायला टाइम लागणार. ते बोलते की तुम्ही मीटिंग चालू करा.
तर ठीक आहे.
साई विनायक तर तिकडेच आहे.
तर ऐका, आपला मीटिंग घेण्याचा विषय असा की आपण अं, गेल्या वर्षी खूप उत्साह थाटामध्ये आपला गणेशोत्सव एकदम मंडळाचा एकदम चांगला आपण उत्साह साजरा केला. तर आता ह्या वर्षी आपल्याला तसा त्याच्यापेक्षा जास्त उत्साह साजरा करायचा आहे. तर त्या मीटिंग ह्यासाठी आपण घेतली की विषय असा की आता कसा गेल्या वर्षी पण आपण एवढा मजा केली, हे केली, ते केली, सगळीकडनं वर्गणी गोळा केली, सगळं हे केला. तर आता यावर्षी आपल्याला वर्गणी गोळा करायची, पण गेल्या वर्षी पण आपण अं, वर्गणी गोळा केली होती, त्याची पण काहीतरी बाकी राहिला असेल. आता या वर्षी आपल्याला वर्गणी गोळा करायची आहे. तर मग काय बाकी विकी काय राहिला असेल, काय असेल ते तुम्ही सांगा.
थांबा थांबा, मी काय बोलतो, आता इथपर्यंत आपल्या एवढ्या वर्षापर्यंत मी खजिनदारी सांभाळत आलो, पण आता यावर्षी बसून मी खजिनदारी बसून राजीनामा देत आहे. कोणतरी नवीन खजिनदार द्या अशी माझी विनंती आहे. कारण का माझ्या पाठीमागे जाम चर्चा होते हिशोबा वगैरे वरून, त्यामुळे माझी अशी इच्छा आहे का इथून पुढं कोणतरी दुसरा नेमला पाहिजे.
अरे भाई, आम्ही तुला फक्त विचारतोय की गणपती गेल्या वर्षीच्या गणपतीचा खर्च किती झाला, कुठे झाला आणि कसा झाला. तुला एवढा मोठा निर्णय घ्यायची गरज नाही, समजलं का?
अरे भावांनो, काय चाललंय? आपण गणपतीसाठी काम करतोय, आपल्या बाप्पासाठी काम करतोय आणि तुम्ही एकमेकांवरती शंका घेताय. हे काय चाललंय नक्की तुमचा?
नाही नाही, असं नाही. एक वर्ष झाला मी मीटिंगचीच वाट बघत होतो. कारण का मागच्या मीट याच्यामध्ये आपले जे विषय झालेत त्या विषयाचं टेन्शन आणि त्या गोष्टीमुळं झोप नाही लागत, काय नाही लागत. आणि मी तर ठरवलं आहे का मला राजीनामा द्यायचा आहे या पदाचा. माझी अशी इच्छा आहे का कोणतरी नवीन खजिनदार निवडून द्या, त्याला पण समजेल, त्यांना पण समजेल जबाबदारी काय असते ती.
अरे नाही, पण तू असा निर्णय चुकीचा घेऊ शकत नाही, कारण की हा निर्णय मोठा आहे.
नाही, पण त्यांना पण समजू द्या ना, सगळ्यांना समजायला पाहिजे जबाबदारीचं काम कसं असतो, का असतो. आता मागच्या वेळी एवढे विषय, आता तुम्ही कोणतरी एक नवीन निवडून द्या, कारण का तेव्हापासून टेन्शन डोक्याचा, झोप नाही रात्रभर, त्या गोष्टी सगळ्या.
अध्यक्ष, काय तुमचं म्हणणं आहे?
थांबा, माझा ऐका. आपण इथं जमलोय वादविवाद करायला जमलो नाही. गेल्या वर्षीच्या काही गोष्टी असतील, काय असतील, आपण त्या सुधरवू, त्यातनं आपण चांगला काहीतरी हे करू. तू असं रागवून हे करून हे करू नको. तुला काय प्रॉब्लेम झाला, काय झालाय ते सर्विस तर मला सांग, त्याच्यावर मी अ, योग्य निर्णय देऊन आपण हे करू. आपण इथं मंडळासाठी जमतो, ह्याच्यामध्ये मी नसतो, इथं आपण सगळे एकत्र असतो. मंडळ हा माझा नसतो, आपला असतो.
बरोबर आहे.
ऐका भावांनो, चूक आपलीच होती, झालं गेलं विसरून जा. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी पुन्हा एकदा एकत्र येऊन तयारीला लागूया.
हा, तेच बरोबर आहे.
चला मग आता झालं. अध्यक्ष, आता तुम्हीच बोला कसं काय करायचं आणि स- प्रत्येकाला कामं वाटून द्या, कारण की मागच्या वेळी खूप गडबड झाली आपली. तर यावर्षी तुम्ही आता स- प्रत्येकाला कामं वाटून द्या, कुणी काय करायचं ते.
ऐक किशन, तू जाऊन अं, वर्गणी गोळा करायला पोरांना घेऊन जा. तू वर्गणी गोळा करायला जा काही पोरांना घेऊन, आणि तू बाकीच्या गोष्टी डेकोरेशन बिकोरेशन बाकीच्या अजून काय बारीक सारीक गोष्टी बघा आणि बाकीच्या राहिलेल्या तुम्ही दोघं बघून घ्या.
चालेल चालेल.
बाकी पोरांना घेऊन सगळं ओके करून घ्या. चला, मीटिंग समाप्त.
गणपती बाप्पा.
काकी, काकी, हो काकी.
ऐ, ब्लॉक आहे. अरे, चला. बाकी अरे कोणच आपल्याला वर्गणी द्यायला मागत नाही. एक काम कर, लास्ट ऑप्शन आपल्याला एकच राहिले, दादाला कॉल कर.
हॅलो.
हॅलो दादा.
एक मिनिट थांब.
अरे बोल ना.
थांब, तो थांबवायला आहे.
हा, बोल आता.
अरे दादा, कोणच वर्गणी द्यायला मागत नाही, सगळे आमच्या तोंडावर दरवाजा लावतात. एक काम कर आता, तुझे तुझीच खरी गरज आहे.
हा, दोन मिनिटं थांब, आलोच.
हा ये.
येतो दादा.
येतो येतो लगेच.
ठीक आहे.
साई, इकडे इकडे.
Game over.
आई शपथ, एवढ्या वरती जायला लागलं. मस्त वर कामाला लावला. काय पोरे कामाला लावला मला.
A few moments later. Three days later. Two thousand years later.
Three thousand years later.
अरे देवा, अजून किती दिवस लागतील?
अरे कधी आता तो अजून आला नाही हा?
One eternity later.
अरे उभा आला.
ओ काका, ओ काका, ओ काका, प्लीज उघडा ना.
काका.
च्या आईला, एवढ्या रात्री कोण आला दरवाजावर बघू दे जरा. काय रे पोरांनो, एवढ्या रात्री काय टाइम काढला? वाजले किती बघा.
काका, गणपतीसाठी पाचशे रुपये वर्गणी टाकायचा ना.
किती? पाचशे? गेल्या वर्षी तर मी दोनशेच दिले होते, आता पाचशे येता?
अहो काका, भाजीचा पण भाव वाढलाय, पेट्रोलचा पण भाव वाढलाय, आता तरी तुमचे प्रेम वाढवा.
असं कसं पोरांनो, मी गेल्या वर्षी दोनशेच दिली होती, मग या वर्षी मी दोनशेच देणार.
काका, बाप्पाला यावर्षी कमी भाव दाखवला तर पुढच्या वर्षी तुमचा पण स्पॉन्सरशिप मधून भाव कमी करू, हे लक्षात ठेवा.
काय रे बारक्या, धमकी देतोस काय मला तू? हा. <laughs>
धमकी नाही काका, गेल्या वर्षी मोदक दिले होते, आठवत आहे का? या वर्षी आणखीन दोन देऊ, बघा आता तुमच्यावर आहे.
बरं ठीक आहे, केला विचार. आता मी पाचशे देतोय, हे घे पकड, हे पाचशे घे. पण पुढच्या वर्षी पण मी पाचशेच देणार, नाही तर याल हजार रुपये मागायला.
काका, पुढच्या वर्षी पुढे बघ.
गणपती बाप्पा. ए, आपण इकडे कुठं आलो? दरवर्षी तर आपण इथे येत नाही.
अरे हा आपला हक्काचा मराठी माणसाचं दुकान आहे. दरवेळेसपासून आता इथंच आपण गणपती घेणार.
दादा दादा, हा बाप्पा घे ना, हा बाप्पा मला खूप आवडलाय.
आता घेऊ आधी बा- बाकीच्या मूर्ती पण बघून घेऊ आपण.
दादा, आम्हाला ही मूर्ती आवडलेली आहे, पण आमचा मंडळ आहे, त्यासाठी आम्हाला चार ते पाच फुटाची मोठी मूर्ती लागते. तर मग कसं काय करणार आम्ही?
तुम्हाला मूर्ती भेटून जाईल पाहिजे तशी. तो तुम्ही फक्त सिलेक्ट करा, तुम्हाला दहा ते पंधरा दिवसात मी मूर्ती देतो.
चला गणपती बाप्पा.
मोरया.
अरे अरे थांबा थांबा, बुकिंग तर करून जा.
हे थांबा रे थांबा, आता बुकिंग करू. बारक्या बरोबर तुम्ही गाडी बसून घ्या. खजिनदार आता तुमची बाईक, चला.
किती द्यायचे आपल्याला? पाच हजार. बरोबर, पाच हजार द्यायचे ना का? हजार रुपये ऍडव्हान्स देतो, चार हजार रुपये राहतील. हे बघा, हे हजार रुपये दादा. गणपती बाप्पा
मोरया.
ये चिंटू बस.
ये बस.
काय हिशोबातच चालू आहे. हिशोब झाला, हिशोबालाच बसले रे. ते बाकीच्यांना सगळी कामं वाटून दिलेली आहेत, अध्यक्षांनी दिलेली आहेत आपल्या. आपल्याला फक्त दोघांना गणपती आणायला जायचं आहे. जाऊ गणपती घेऊन. रुची, तू बस इथं, हिशोबाचा बघ थोडा आणि हे करून घे मकरचा सगळा.
मी घेतो काम.
आम्ही येतो गणपती घेऊन.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
ये चिंटू बस.
ये बस.
काय हिशोबातच चालू आहे. हिशोब झाला, हिशोबालाच बसले रे. ते बाकीच्यांना सगळी कामं वाटून दिलेली आहेत, अध्यक्षांनी दिलेली आहेत आपल्या. आपल्याला फक्त दोघांना गणपती आणायला जायचं आहे. जाऊ गणपती घेऊन. रुची, तू बस इथं, हिशोबाचा बघ थोडा आणि हे करून घे मकरचा सगळा.
मी घेतो काम.
आम्ही येतो गणपती घेऊन.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिन लाल विराजे सुत गौरी हर को. हाथलिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी. कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी. जय
नमस्कार मित्रांनो.
अरे थांब थांब, आधी बी एन डी सीन बघा, मग आपण भेटू.
या वर्षी आणखीन दोन देऊ, बघा आता तुमच्यावर आहे.
ऍक्शन.
अरे भाई, आम्ही तुला
मगासपासून शंभर मगासपासून शंभर टेक झाला असतील. ग्रुपचा अध्यक्ष कसं वाटतं तुला?
पाचशे घेतो इथं. अरे तास दोन दिवस झाले शूटिंग घेतो इथे. दोन दांडू घेऊन ये यांना एक. अरे हसत
लाईफ बना दूंगा.
तर कशी वाटली आमची व्हिडिओ तुम्हाला? तर आमच्या व्हिडिओ आवडले असणार आणि आमच्या व्हिडिओला थोडा टाइमच झाला, तर आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडले असणार तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
आणि घंटा पण दाबायला विसरू नका.
नमस्कार, नमस्कार.